सबस्क्राईब करा incredible memories चॅनलला आणि बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील.
incredible मेमरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी महेश पंडित तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय.
मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये जिथे सर्वप्रथम आले त्या खंडोबा मंदिराचं दर्शन घेतलं. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. ह्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत श्री खंडोबा मंदिराच्या अगदी जवळ असणाऱ्या अक्कलकोटचे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिराला. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया या व्हिडिओला. मित्रांनो, प्रत्येक गावाचं कोणतं ना कोणतं तरी ग्रामदैवत असतंच. बऱ्याच ठिकाणी आपण गावदेवीची मंदिरं पाहतो. त्याचप्रमाणे अक्कलकोट बस स्थानकाजवळच अक्कलकोटचं ग्रामदैवत वसलेलं आहे. अक्कलकोटचे बस स्थानक आणि खंडोबा मंदिरापासून काही पावलांवरच mallikarjun mandir आहे. श्री खंडोबा मंदिर आणि अक्कलकोटमध्ये येणारे भाविक या मंदिराला भेट देतातच. आता आपण पोहोचलो आहोत अक्कलकोटचे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिरापाशी. अक्कलकोट बस डेपोमधून बाहेर पडल्या पडल्या समोरच या मंदिराचा उंच आणि उभट कळस आपलं लक्ष वेधून घेतो. खंडोबा मंदिरापासून मी चालत पुढे निघालो आहे आणि आता मी मंदिराच्या अगदी जवळ पोहोचलो आहे. इथून मंदिराची मागची बाजू आपल्याला दिसतीये. मंदिर बरंच मोठं आहे आणि दगडी आहे. हे मंदिर पाहताच आपल्याला लक्षात येतं की हे मंदिर प्राचीन असावं. हे आहे मंदिराचं अनोखं प्रवेशद्वार. मंदिराच्या पायऱ्यांवरती श्री स्वामी समर्थ महाराज बसत असत. या मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांनी अनेक चमत्कार केले आहेत असं सांगितलं जातं. पायऱ्या चढून मुख्य मंदिरात प्रवेश केला. मंदिरात प्रवेश करताच मुख्य मंदिराचा प्रशस्त सभामंडप आपल्या दृष्टीस पडतो. मंदिरातील डाव्या बाजूला आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन घडतं. गणपती बाप्पाची चतुर्भुज आणि मोठी संगमरवरी मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते.
मुख्य गाभाऱ्यामध्ये मल्लिकार्जुन देवाच्या मुखवट्याचं दर्शन आपल्याला घेता येतं आणि या मुखवट्याच्या मागेच काळ्या पाषाणातील नंदी बैलाचं आपल्याला दर्शन होतं. गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मूळ फोटो आपल्याला दिसतो. या मंदिराची स्थापना एकोणीसशे एकोणतीस साली भीमाशंकर पाटील यांच्याकडून करण्यात आलेली आहे. मंदिरात असलेले शिवलिंग हे शंकराचे मोठे भक्त शिवशंकर बिनपुरे यांनी आंध्र प्रदेशातील कृष्णा नदीकाठच्या श्रीशैल पर्वतावरून आणलेले आहे. अक्कलकोटवासियांचे हे ग्रामदैवत. लिंगायत लोकांची या देवतेवर विशेष श्रद्धा आहे. या मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं वास्तव्य आणि येणं जाणं असायचं. याच मंदिरामध्ये कित्येक भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या चमत्कारांची दिव्य अनुभूती दिलेली आहे. मंदिराच्या सभामंडपामध्ये अनेक कंगोरे असलेल्या दगडी महिरपी आपल्याला दिसतात. मंदिराच्या उजव्या बाजूला सुद्धा एक छोटेखानी मंदिर आहे. या मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर सुद्धा नंदी आहे. गाभाऱ्यामध्ये मधोमध आपल्याला छोट्या दगडी पावलांचं दर्शन होतं. समोरच गाईला टेकून उभ्या असलेल्या आणि लांब सडक केस असलेल्या देवीचं दर्शन आपल्याला होतं. हे मंदिर श्री अक्क महादेवीचे आहे. अक्क महादेवी या वीरशैव पंथातील एक थोर शिवभक्त स्त्री आणि आद्य कन्नड कवयित्री. कर्नाटक राज्यात शिमोगा जिल्ह्यातील उड्डतडी म्हणजे सध्याचे उडीताणी या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या जीवनाबद्दल अनेक आख्यायिका रूढ आहेत, पण अधिकृत स्वरूपाची माहिती मिळत नाही. या देवीबद्दल तुम्हाला काही माहिती असल्यास खाली मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजेच माझ्याबरोबर इतर लोकांना सुद्धा या देवीबद्दल आणखी माहिती कळेल. मंदिरातून बाहेर पडताच समोरच उजव्या बाजूला दगडी घाण्याची प्रतिकृती आपल्याला दिसते. त्याबरोबरच या घाण्याजवळ आपल्याला नंदी बैलाची मूर्तीसुद्धा दिसते. मित्रांनो, अक्कलकोटमध्ये आल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रथम आगमनस्थान श्री खंडोबा मंदिर आणि अक्कलकोटचे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिराला भेट द्यायला विसरू नका.
मित्रांनो, आपल्या अक्कलकोट सोलापूर प्रवासाच्या सर्व व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ नक्की पहा. आणि जर व्हिडिओ आवडले असतील तर आपल्या या incredible memories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येतील. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.